नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
गगनबावडा तालुक्यातील तिसंगी गावचे सुपुत्र असलेले तसेच माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज शेळोशी, तालुका गगनबावडा या विद्यालयामध्ये गेली तीस वर्ष विज्ञान विषयाचे अध्यापन करणारे ग्रामीण कादंबरीकार श्री अशोक बाळू पाटील यांच्या साहित्य क्षेत्रातील भरीव योगदानामध्ये कोराटी या कादंबरीची भर पडलेली आहे. यापूर्वी त्यांची कावळटेक, गाव पांढर, धामणी खोरा, जिव्हाळा, रणांगण ही पुस्तके प्रकाशित झालेली असून अलीकडेच त्यांची कोराटी ही ग्रामीण जीवनावर प्रकाश टाकणारी कादंबरी प्रकाशित झालेली आहे. त्यांच्या पुस्तकांना अनेक राज्य तसेच राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या लेखणीतून गगनबावडा तालुक्याबरोबर तिसंगी व शेळोशी गावचा नावलौकिक सर्वदूर झालेला आहे. अशोक पाटील निस्वार्थी लेखक आणि प्रामाणिक शिक प्रामाणिक शिक्षक. अशोक पाटलांचं साहित्य हे मराठी भाषेचं ग्रामीण वैभव जपणारं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्या पुस्तकात असलेली ग्रामीण भाषा ही सह्याद्रीच्या कुशीतल्या डोंगर वस्तीतल्या जनमानसांची भाषा आहे. त्यांच्या पुस्तकातले अनेक शब्दही मराठी साहित्य कोशात कुठेच न आढळणारे आहेत, मग ते कावळटेक, गाव पांढर किंवा कोराटी कादंबरीतील भाषा असो. कोराटी कादंबरीतल्या मलपृष्ठावरील संदर्भ असा राहतो की लेकरा खरं काय अन खोटं काय, जगाला ना खऱ्याची कदर अन खोट्याचा पदर. जरी आपण वरबडून जगाला खरं सांगायला लागलो तर लोक खोट्याचीच कास धरणार. जो माणूस चांगला हाय तो साऱ्यांचा चांगलाच विचार करणार आणि वाईट हाय त्याला समद वाईट दिसणार. समोरच्याचं मोठंपण बघायची आणि मानायची कसच आम्ही गमावून बसलोय. देवानं फुकट दिलेल्या तोंडानं वाटलं तसं बोलायचं. दहा माणसं दहा तोंडानं बोलणार, आपण कुणाकुणाच्या तोंडाला हात लावणार? झाकली मूठ किती लाखाची ती उघडून बघितल्या बिगर कशी कळणार? नाहीतर समद्यांचा सारा ऐकिवाचा बाजार. म्हणून म्हणतो, जेचं तेच्या संग लेकरा. या जगात एक मातूर हाय. माणूस जिता हाय तवर तेचं मोल कुणालाच नसतं आणि तो या दुनियेत कायमचा निघून गेला की त्याचं मरणाव त्यानं केलेलं कौतिक उघडीत बसायचं. कावळटेक कादंबरीतले काही प्रसंग असो किंवा धामणी खोरा कथासंग्रहातील पावणाईचा कडा, सरपंच की चिखलगुठ्ठा किंवा कुडतं सारख्या कथा, यामधून अशोक पाटलांचं साहित्य हे मराठी भाषेचं ग्रामीण वैभव जपणारं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येक पंधरा वीस किलोमीटरवर भाषा बदलत असते. त्या भाषेतील आकार उकार, स्वर, व्यंजने स्थितीनुसार बदलत असतात. असे असले तरी मराठी भाषेचे मूळ मात्र कायम असते. मराठी भाषेतल्या ग्रामीण भाषेमध्ये अशोक पाटलांच्या पुस्तकांचा समावेश करता येईल असं वाटते. जर कोराटी कादंबरीमधील काही शब्द की रिमझिम पावसासाठी निवरा, पिकलेल्या आंब्यासाठी डौंच, प्रवृत्तीसाठी कसच, नाहीतर नाहीतरसाठी नाहीतर असे शब्द केवळ अशोक पाटलांच्या पुस्तकातूनच वाचायला मिळतात. अशोक पाटील एक साहित्यिक म्हणून जेवढे प्रतिभासंपन्न आहेत तेवढेच शिक्षक म्हणूनही प्रतिभासंपन्न आहेत. दोन वर्ष मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये त्यांच्या शाळेने क्रमांक पटकावलेला आहे. शाळेशी कायमची नाळ जोडलेला हा शिक्षक मला नेहमी प्रामाणिक वाटतो. मात्र साहित्यिक म्हणून मनामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नसलेला साहित्यिक त्यांच्यामध्ये दिसून येतो. अशा प्रकारची प्रस्तावना प्रकाशक रोहित पाटील यांनी केली आहे. अशोक पाटील यांच्या कोराटी कादंबरीस अल्पावधीत मोठा प्रतिसाद मिळत आहे.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व मनोरंजन व बुद्धीला चालना देणाऱ्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत भाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे news Dindayal channel like, subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.